दुर्घट भारी तुझ विन संसारी. नमस्कार, मी अभिनेता बबन जोशी. मित्र हो, आता नवरात्रोत्सव आहे. जागोजागी देवी मातेचं आगमन झालेलं आहे. सगळ्याच ठिकाणी देवीची पूजा अर्चा केली जाते, तिला आदिशक्ती मानलं जातं आहे. म्हणजेच आपल्या ज्या आई बहिणी आहेत त्यांची आपण पूजा करतो अर्थात. पण दुर्दैवानं असं होतं आहे ना की फक्त देवीची पूजा केली जाते. प्रश्न असा आहे की माझी लेक गुड्डी, जिचं नाव आहे सृष्टी, जी पहाटे लवकर उठली, एका कामानिमित्त बाहेर गेली आणि बसने येताना सीटवर तिला झोप लागली. आता प्रवासात झोप लागणं हे स्वाभाविक आहे. कुणा महाभागानं या गोष्टीचा फायदा घेत तिच्या मांडीवर हात ठेवला. तो अनपेक्षित असला असता तर गोष्ट वेगळी होती, पण स्त्री ही कोणत्याही वयाची असो, तिला अनोळखी माणसाचा स्पर्श क्षणभरात कळतो. माझी मुलगी चटकन जागी झाली, तिने आरडाओरडा केला, त्या माणसाला आरडाओरडा करून बडबडली, नको ते शाप दिले. ही आपण देवीची पूजा करतो का? हा, हे माहिती आहे मला की मुलींकडं पाहणं हे स्वाभाविक ओघाओघानं येतं. ओके, ठीक आहे, ती माझी मुलगी असो नाहीतर कुठलीही गोष्ट असो, पण कुणाची छेड काढणं आणि हे असले विकृत प्रकार करणं हे कितपत योग्य आहे? आत्ताच जागोजागी छोट्या मुलींवर बलात्कार होतात आहे. ही अशी विकृती बुद्धी ठेवून तुम्ही खरंच देवी मातेला मानता का? हा पहिला प्रश्न आहे. त्या बसमध्ये ज्या वेळेला माझ्या मुलीच्या मांडीवर हात ठेवला गेला त्यावेळेला तिथल्या काही पुरुषांनी सुद्धा आरडाओरडा केला. खरं तर हे असे जे बदमाश आहेत, न्यायनिवाडे नंतर राहिले, ह्यांना आधीच चोप द्यायला पाहिजे. ही विकृती एवढी वाढली आहे की तिथं वयाचं कुठल्याही स्तराला जाऊन हे स्त्रियांचा विनयभंग करतात. मी खरं तर देवी मातेकडे प्रार्थना करतो की ह्या अशा असुरांचा तू वध कर, नाश कर, त्यांच्या वृत्तीचा नाश कर, तर खऱ्या अर्थानं तुझं हे आगमन आहे ना ते स्त्रियांसाठी फलदायी ठरेल. माझी सगळ्या स्त्रियांना, हा प्रकार माझ्या मुलीच्या बाबतीत घडला म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो असं नाही, पण कोणत्याही मुलीच्या बाबतीमध्ये, कोणत्याही स्त्रीच्या बाबतीमध्ये जर असा कोणी विकृत चाळे करत असेल ना, तर शांत बसू नका. फक्त तोंडाने नाही तर तिथे हात चालवा, समोरच्या माणसाचे हात तोडायला उभे राहा. शिवीगाळी केल्यानं काही होत नाही. माझ्या मुलीने खूप आरडाओरडा केला, अगदी मारण्यापर्यंत तिची मजल तिथपर्यंत गेली होती. मी बाकीच्या नाही तेच सांगेन की असे जर कोणी महाभाग असतील आणि तुमची छेडछाड, विनयभंग करत असतील तर शांत राहू नका, तुमच्यातली दुर्गा जागी करा. धन्यवाद.